तर आपले मुशी बघा मस्तपैकी आता उकडून झालेले आहेत. आपण आता मिक्सरमध्ये याचं पूर्ण वाटण करणार आहोत.
असं प्रॉपर मिश्रण झालं पाहिजे. हे बघा आता गोळे करून पॅटीस टाईप असं आपल्याला करायचं. गोळे बघा बनवून रेडी झालेले आहेत. ही मच्छी आहे ना आपल्या पाठीच्या कण्यासाठी चांगली आहे. बघा आता आमचे मुशीचे पॅटीस रेडी झालेले आहेत.
चव कशी झाली आहे?
एक नंबर उत्तम.
उत्तम ना? अजून काय वेगळा तुमच्या मालवणी भाषेत?
माणूस त्यांचा यो खाऊ घ्यावा.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरी.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर आज आपण काही रेसिपी बनवणार आहोत. तर आपली कुठली आपण रेसिपी बनवणार आहोत? BabyShark म्हणजेच मुशी याची रेसिपी बनवणार आहोत. तर तुम्ही मुशीपासून कालवण बघितलं असणार, मुशी कढी बघितली असणार, मुशीचा किमा बघितला असणार, अजून काय काय Mushi Fry बघितली असणार, मुशी सुकं बघितलं असणार.
मुशीचा किमा बघितला असेल, किमा, Mushi Fry, मुशी सुक
पण आज काही आपण मुशीपासून काही वेगळं बनवणार आहोत. म्हणजे मुशीपासून आपण बनवणार आहोत पॅटीस बनवणार आहोत.
पॅटीस.
तर व्हिडिओमध्ये आमच्या सोबत राहा. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवात करूया. हे बघा दोन मुशी घेतल्या आहेत, मोठ्या आल्या होत्या आणि आता ते आता आपण उकडवणार आहोत त्याचे.
तर आपले मुशी बघा मस्तपैकी आता उकडून झालेले आहेत. आपण आता मिक्सरमध्ये याचं पूर्ण वाटण करणार आहोत. पूर्ण याला स्मॅश करणार आहोत, आपण पूर्ण बारीक करणार आहोत. तर दाखवतो तुम्हाला आता पूर्ण बारीक झाल्यावर कसे दिसतील ते. हे बघा तुम्ही पाहू शकता केवढं आपलं एकदम काय बोलतात ते बारीक झालं, एकदम वाटण
वाटणसारखंच लागत.
वाटणसारखंच झालं आहे पूर्ण मुशीचं. बघा एवढं तुम्हाला बारीक करायचं आहे पूर्णपणे ना, एवढं पूर्ण बारीक करायचं आहे ना
तुम्हाला एवढं करायचं असेल तर एवढं तरी करा, ना तर थोडं अजून कमी केलं तरी.
थोडं, हां थोडं ह्याच्यापेक्षा पण तुम्हाला बारीक करायचं अजून करू शकता.
हा हा
मग जरा जास्त बारीक केलं तर पेटी जरा चिकटणार, त्याच्यामुळे आपण एवढं जास्त जास्त बारीक केलेलं नाही.
हा
हे बघा आपण जे आता मुशी जी पूर्ण स्मॅश केली ना, पूर्ण काय काय बोलतात त्याला, वाटण केलं ना, मुशीचं वाटण केलं ना, त्यामध्ये आपण आता काय घालणार आहोत,
वाटण केलं. आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे 1 चमचा.
एक चमचा पेस्ट टाकणार आलं लसणाची.
त्यानंतर कांदा टाकणार, बारीक कांदा केलाय,
बारीक आहे बघा, असा बारीक केला आमच्याकडे. आमच्याकडे ते भांड आहे ते बारीक करायचं.
भांड आहे ना
बघा एवढं बारीक, एकदम बारीक करायचा कांदा. म्हणजे बारीक केला तर कसं चांगला त्याच्यामध्ये मिक्स होईल. जर जाडसर असेल ना तर चांगला मिक्स होणार नाही त्याच्यामध्ये, लागणार तोंडाला.
हा, आणि ते लागणार तोंडाला.
मग मुशीपेक्षा जास्त कांदाच लागेल.
हा, 2 कांदे टाकले.
तांदळाचं पीठ टाकायचं जरा थोडं, अर्ध्याच्या पण खाली टाकलंय जरा.
अर्ध्यापेक्षा कमी टाकलं ना तांदळाचं पीठ. ओके.
आणि थोडं हे टाकायचं कॉर्नफ्लॉवर,
कॉर्नफ्लॉवर.
थोडं चण्याचं पीठ. मी अंदाज पंचच टाकते सगळं. लागत असेल तर आपण परत घेऊ शकतो चण्याचं पीठ. आणि हा परत.
ओके, परत लागला तर घेऊ शकतो आपण.
आता बाकीचे मसाले टाकायचे थोडे.
हा कुठला मसाला आहे?
लाल तिखट
ओके, लाल तिखट मसाला. किती टाकलास तरी अंदाज आहे ना, जसं तुम्हाला तिखटदार पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही टाकू शकता.
अंदाज. हा, गरम मसाला थोडा, अर्धा चमच्याच्या पण आत खाली टाकले.
अर्धा चमचा पण कमी टाकला आहे,
हा, क्वांटिटी तुमच्यावर आहे, तुम्ही केवढी घ्याल तेवढी.
त्यावर डिपेंड आहे.
हा,
जसं तुम्हाला जर तिखट हवं असेल जास्त त्यानुसार तुम्ही मसाले जास्त ॲड करू शकता.
जिरा मसाला थोडासा,
जिरा मसाला की जिरा पावडर?
जिरा पावडर थोडा, धना पावडर थोडे,
धना पावडर.
काश्मीरी लाल मिरची म्हणजे कलर येण्यासाठी थोडासा. आणि मेन म्हणजे मीठ, आपलं मेन मिठाशिवाय चव येणार नाही आपल्याला.
मीठ तर पाहिजे, त्याशिवाय टेस्ट कशी येणार.
हा, चवीनुसार मीठ आणि कोथमीर. तर हे सगळं पूर्ण आपण मिश्रण मिक्स करून घ्यायचं. असं प्रॉपर मिश्रण झालं पाहिजे जरा पण, म्हणजे मीठ बीट मसाला सगळं चांगला लागला पाहिजे.
हां, हे बघा व्यवस्थित मिक्स झालेलं आहे.
हे बघा आता गोळे करून पॅटीस टाईप असं आपल्याला करायचं आहे. गोळे बघा बनवून रेडी झालेले आहेत. आता आपल्याला कॉर्नफ्लॉवर मी घेतला आहे, त्यात थोडं पाणी टाकून मिक्स केलेलं आहे मेन म्हणजे. त्यासोबत मी रवा पण घेतला आहे. पहिले आपल्याला ह्याच्यात कॉर्नफ्लॉवरचं पाणी बनवलं आहे ना, त्यात आपण कोटिंग करणार, हे मिक्स करणार आणि मग रवा लावणार त्याला आणि मग ते फ्राय करणार आपण. गॅस आता मीडियममध्ये ठेवला आहे आणि त्याच्यावर आपण तवा ठेवला आहे, म्हणजे ज्याच्यावर आता आपण हे करणार म्हणून पॅटीस करणार ते.
ओके, पॅटीस फ्राय करणार आहे.
हां, आता तेल ओतायचं आपण.
जरा थोडं चांगलं तापलं पाहिजे. जरा गॅस स्लो फास्ट केला जरा, म्हणजे जास्त फास्ट नाही. हे बघा, एक घेतलं आपण, ते ह्याच्यात मिक्स करायचं पहिलं आणि तेच मग रव्यामध्ये मिक्स करायचं आणि मग तव्यावर टाकायचं. तर मी आता कॉर्नफ्लॉवरमध्ये डीप केलं ना, तसं तुम्ही अंड्यामध्ये पण डीप करू शकतात. आणि ही मच्छी आहे ना आपल्या पाठीच्या कण्यासाठी चांगली आहे, दुखत असतील त्याच्यासाठी ही मच्छी खाल्ली तर खूप उत्तम आहे.
काय दुखत असतील
पाठ बीट दुखत असेल, हातपाय दुखतात.
त्यासाठी खूप चांगली आहे.
हा बघा, आता आमचे मुशीचे पॅटीस रेडी झालेले आहेत. आता टेस्ट करण्यासाठी माझे पप्पा येतील, म्हणजे माझे सासरे, तेव्हा मग आपण परत भेटूया व्हिडिओमध्ये.
चला आता पप्पा टेस्ट करणार आहेत पेटीसचे. करा पप्पा टेस्ट करा, कुठले आहेत ते सांगा आता तुम्ही. करा.
हे टेस्ट करा, हा
हेच करू.
हां
करा
या मंडळी, टेस्ट करायला या.
हां, कुठले टेस्ट आहे सांगा, काय आहे नक्की सांगा.
आणि सांगा कुठले वाले आहेत. हा
तुम्हाला अजून सांगितलेलं नाही नक्की कुठली टेस्ट आहे, कशाचं बनलं आहे, व्हेज आहे नॉनव्हेज आहे काय आहे
काय बघू, नॉनव्हेज आहे,
तुम्ही सांगा, तुम्ही ठरवा.
तुम्ही सांगा, तुम्ही खाल्लत ना?
व्हेज आहे.
व्हेज आहे नक्की? हारले. नॉनव्हेज आहे, नॉनव्हेज
नॉन व्हेज आहे.
आहे.
कशाचं आहे नॉनव्हेज सांगा आता. मच्छीचं आहे, चिकनचं आहे, कशाचं आहे? परत घेतात चव.
मच्छी आहे.
मच्छीच आहे. कुठली मच्छी आहे?
किती कसं माहिती.
<laughs> मुशीचं बनवलं आहे.
मुशीच आहे.
पप्पांना सुद्धा माहिती नाही पडलं कसं आहे ते. चला या, तुम्ही पण जेवायला या, आम्ही आता जेवून घेतो. चव कशी झाली आहे?
एक नंबर, उत्तम.
उत्तम ना? अजून काय वेगळा तुमच्या मालवणी भाषेत?
माणूस यो खाऊ घ्यावा आणि चव घ्यावा.
चला तर एवढ्याला आपण इकडेच संपवूया. आता तुम्हाला कसे वाटले हे मुशीपासून जे पेटीस, हे नक्कीच कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
आणि इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असाल तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका.
लाईक करायला जाऊ नका.
प्लीज लाईक करा, कमेंट करा. लाईक कमेंट तुमच्या येत नाहीत. जरा लाईक केलं की कसं, लाईक तर तुम्हाला फ्री आहे करायला, त्याचे काही चार्जेस लागत नाहीत यूट्यूबवरती. तर नक्कीच लाईक करा या व्हिडिओला. आणि व्हिडिओ जर कसा वाटला तर नक्कीच कमेंट करा. आणि नवीन जर कोणी या चॅनलला पाहत असाल तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब आयकॉन दिसत असेल तुम्हाला. आणि चला तर असेच आपण छान छान व्हिडिओ पुन्हा आणत जाऊया. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर पुन्हा व्हिडिओ छान छान व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
बाय.